नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी स्पर्धक 8 या आपल्या मराठी चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सामान्य ज्ञान प्रश्नांची महत्त्वाची सिरीज सुरू केलेली आहे. याआधी 3 व्हिडिओ टाकले गेलेले आहे, ते तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन प्लेलिस्ट बघू शकतात. हा चौथा पार्ट घेऊन येत आहे. मित्रांनो, पोलीस भरती, रेल्वे भरती, तलाठी भरती, वनरक्षक भरती, MPSC अशा अनेक स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे प्रश्न विचारात घेऊन ही सिरीज बनवण्यात आलेली आहे. मित्रांनो, प्रश्नांबद्दल किंवा प्रेझेंटेशनबद्दल काही तुमच्या मनात शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला मार्ग दाखवू शकता, जेणेकरून पुढील व्हिडिओत आणखी सुधारणा करून तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतो. चला तर मग न थांबता प्रश्नांना सुरुवात करूया. प्रश्न पहिला, भारताचे अंटार्क्टिकावरील संशोधन केंद्राचे नाव काय आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे मैत्री. मैत्री हे भारताचे अंटार्क्टिकावरील संशोधन केंद्र आहे. पुढील दुसरा प्रश्न आहे, भारतातील तलावांचे राज्य कोणते? या प्रश्नाचे उत्तर आहे आंध्र प्रदेश हे भारतातील तलावांचे राज्य म्हणून संबोधले जाते. पुढील तिसरा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे बेट कोणते? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे ग्रीनलँड. ग्रीनलँड हे जगातील सर्वात मोठे बेट आहे. पुढील चौथा प्रश्न आहे, आशियातील सर्वात मोठे कृषी विश्वविद्यालय कोणत्या राज्यात आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे हरियाणा राज्यातील हिस्सार या गावात चौधरी चरण सिंग हरियाणा कृषी महाविद्यालय म्हणून आशियातील सर्वात मोठे कृषी विश्वविद्यालय हे गणले जाते. पुढील पाचवा प्रश्न आहे, सातपुडा पर्वतरांगेमुळे कोणत्या दोन नद्यांची खोरी वेगळी झाली आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे तापी व नर्मदा. तापी व नर्मदा सातपुडा पर्वतरांगेमुळे वेगळी झालेली आहे. पुढील सहावा प्रश्न आहे, दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे सिकंदराबाद. सिकंदराबाद येथे दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय आहे. पुढील सातवा प्रश्न आहे, 1968मध्ये भारताचे सर्वप्रथम राष्ट्रीय उत्पन्न कोणी मोजले होते? या प्रश्नाचे उत्तर आहे दादाभाई नौरोजी. दादाभाई नौरोजी यांनी 1868मध्ये भारताचे सर्वप्रथम राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचे काम केले होते. पुढील आठवा प्रश्न आहे, संविधान सभेची कल्पना कोणी मांडली होती? संविधान सभेची कल्पना कोणी मांडली होती? या प्रश्नाचे उत्तर आहे मानवेंद्रनाथ रॉय यांनी संविधान सभेची कल्पना मांडण्याचे काम केले होते. पुढील नववा प्रश्न आहे, राष्ट्रकूट घराण्याची स्थापना कोणी केली होती? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे दंतिदुर्ग. दंतिदुर्ग ह्या राजाने राष्ट्रकूट घराण्याची स्थापना केली होती. पुढील दहावा प्रश्न आहे, भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे गोपाळकृष्ण गोखले यांनी 1905ला भारत सेवक समाजाची स्थापना केली. पुढील 11वा प्रश्न आहे, ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना कधी करण्यात आली? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे 31 डिसेंबर 1600 साली ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना करण्यात आली. पुढील 12वा प्रश्न आहे, चौराचौरीची घटना कोणत्या वर्षी घडली? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे 5 फेब्रुवारी 1922मध्ये चौराचौरीची घटना घडली. पुढील 13वा प्रश्न आहे, वेरूळ येथील कैलास मंदिर कोणत्या राष्ट्रकूट राजाने बांधले?
वेरूळ येथील कैलास मंदिर कोणत्या राष्ट्रकूट राजाने बांधले? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे कृष्ण प्रथम ह्या राष्ट्रकूट राजाने वेरूळ येथील कैलास मंदिर बांधण्याचे काम केले आहे. पुढील 14वा प्रश्न आहे, विष्णू वामन शिरवाडकर. विष्णू वामन शिरवाडकर यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे कुसुमाग्रज. पुढील 15वा प्रश्न आहे, मुंबई मेट्रो कोणत्या दोन स्थानकादरम्यान धावते? या प्रश्नाचे उत्तर आहे घाटकोपर ते वर्सोवा. पुढील 16वा प्रश्न आहे, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे बोरिवली. पुढील 17वा प्रश्न आहे, हेल्मेटला मराठीमध्ये काय संबोधले जाते? या प्रश्नाचे उत्तर आहे संरक्षण शिरवेष्टन. पुढील 18वा प्रश्न आहे, केम्पेगौडा आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या शहरात आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे बेंगलोर. पुढील 19वा प्रश्न आहे, पश्चिम घाटातील सर्वोच्च शिखर कोणते? या प्रश्नाचे उत्तर आहे अन्नाईमुडी. अन्नाईमुडी हे पश्चिम घाटातील सर्वोच्च शिखर मानण्यात येते. पुढील आणि शेवटचा प्रश्न आहे 20वा, भारतातील कोळशाचे पट्टे कोणत्या कालखंडात निर्माण झाले? या प्रश्नाचे उत्तर आहे गोंडवाना कालखंडात. भारतातील कोळशाचे पट्टे हे गोंडवाना कालखंडात निर्माण झालेले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब नक्की करा व एखाद्या गरजू विद्यार्थ्याला शेअरही करा. धन्यवाद.